आपल्या सगळ्या मतदार राजांचे आशीर्वाद घेण्यासाठी, मायबाप जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी तुमची ताई तुमच्या समोर उभी राहिली आहे. जसं आशिष भाऊनी सांगितलं की मी धैर्य वेडी आहे, होय मी वेडी आहे. एक स्वप्न पाहिलं मी.
खरं तर भावना व्यक्त होत नाही, कारण जे काय केलंय, मगाशी सांगितलं की मी जे काय केलंय ना, 22 वर्ष अविरत लढा चालू आहे, 22 वर्ष, आणि त्या भावना सहन नाही होत. मी आशाताईंना काय सांगायचं ते मी तुम्हाला सांगितलंय, आणि तेवढंच फक्त स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही सगळ्या
माझा संदीप भाऊ सारखा माणूस.
नाही, संदीपकडनं ते मला खात्री आहे, तसं काहीच घडणार नाही, मला पूर्ण खात्री आहे. म्हणून मी नेरवालीकडनं मी हे करतोय. हा? लक्षात घ्या की ज्या पद्धतीने करतोय, पुन्हा एकदा सांगतो की ताईंना नाही भावना व्यक्त करता आल्या ताई.
या ठिकाणी ताईंना मी सांगू इच्छितो की माझं रोडलाच घर आहे. सकाळपासून मी तुमच्या 9:30 वाजल्यापासून या ठिकाणी आम्ही सर्व आमच्या मंडळाचे कार्यकर्ते, महिला सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. सारख्या गाड्या इथनं फिरतात आहे. नकळत हनुमंतरायाचा मी बघते, नकळत माझ्या तोंडामध्ये शब्द आलेला तो, त्याच्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो आणि तुम्हाला जास्तीत जास्त नेरकरवाडीमधून या ठिकाणी लीड देऊ असं मी या ठिकाणी शब्द देतो.
तुम्ही महिला म्हणून आम्हाला कमी लेखता का? मी एक महिला आहे म्हणून असं वागता का माझ्याशी? सगळ्या गद्दारांनी आज 15 वर्ष मला छळलं, मला घेरलं आणि मला पाडलं. मी चौथ्यांदा तुमच्या समोर उभी आहे आणि हे मी फक्त तुमच्या सांगण्यामुळे आहे का मला सगळ्या सर्वसामान्य जनतेने सांगितलं का ताई हे पहिले बाजूला करा, ज्यांना तुम्ही मोठं केलं प्रत्येक वेळी ते तुमचा घात करतात, आता यांच्याकडे जाऊ नका, आम्ही जनता तुम्हाला निवडून देऊ. मला वाईट एकाच गोष्टीच वाटतं की हनुमंतरायाच्या समोर मी सगळ्यात पहिलं तुम्ही बोलवलं की तुमच्या धावत इथे येते. कोणतीही गोष्ट तुम्हाला नाही हा शब्द मी आजपर्यंत वापरला नाही. मग एक स्वप्न पाहिलं, मी गुन्हा केला का? पुण्या 13 तालुक्यात एकमेव महिला मी उभी आहे. का मला माझ्या अपेक्षा नसाव्या तुमच्याकडून? का माझा अधिकार नसावा? का मी माझ्या ज्येष्ठांचा आशीर्वाद मागू नये? का मी माझ्या महिलांकडे मागू नये की तुम्ही मला एक संधी द्या? मी होणार म्हणजे तुम्ही नाही होणार का? आणि एवढं करून कष्ट रात्रंदिवस तुमचा उपसरपंच सांगतो मी ताईच्या विरोधात मतदान करा. ज्यांना ही ग्रामपंचायत आणण्यासाठी मी रक्ताचं पाणी केलं, मी शेवटच्या दिवशी येऊन इथे राडा केला, भाषण केलं. हा गुलाब तो माझा काय वैरी आहे का? त्याचा माझा काय बांधाला बांध आहे का? पण मी माझ्या लेकरांसाठी करते ना, मी माझ्या गावासाठी करते ना, गावच्या विकासासाठी करते ना. आणि मग माझ्यासोबत असं का का वाटणार नाही मला? 22 वर्षांनी मी म्हणते मला एकदाच, पुन्हा पुन्हा नाही. पुन्हा पुन्हा मागतात ते चोर आहेत, कारण त्यांना तुमच्याकडून डल्ला मारायचा आहे. मला कुठल्याही डल्ला मारायची गरज नाहीये. मी कोंडाजी बाबा डेरे यांच्या गावातली सुनबाई आहे, चालू महाराज वायकर यांच्या गावातली मी कन्या आहे. संप्रदाय कळतो मला. तुम्ही माझा अजेंडा तरी बघता का? तुमच्या तोंडातून शब्द नाही आला संदीप भाऊ का हिंदुत्वासाठी मी लढतीये, मी धर्मासाठी लढतीये. कोण माईचा लाल आहे? 10 गडी एका बाजूला आहे आणि आशाताई एका बाजूला आहे. आता कोणी रोज 2 दिवसांनी एक पोरगी पळून नेतात, लव जिहाद चाललाय. तुम्हाला धर्माची पडली नाही. 4 दिवस दारू प्यायला भेटते, 4 दिवस खायला भेटतं आणि त्याच्या जीवावर तुम्ही लोक मतदान करता आणि आपल्या आयुष्याचं वाटोळं करता. का बरं धर्माचं वाटत नाही? काय तो हनुमंताला काय करणार? हा, ज्या देवाची भक्ती करतो. मी आज विचार केला का मी आज आले तर मी सांगणार आहे की ह्या 10 लाखात काहीच होणार नाही. भविष्यात तुम्ही 20 तारखेला मला सगळेजण मतदान करणार आहात. मी 23ला आमदार झाली की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हे काम पूर्ण करताना आणखी 10 लाख रुपये देईल ही भावना घेऊन मी या दारात आले. आणि सगळ्या महिलांना बघून मला आनंद झाला. आज तुळशी विवाह आहे. माझं काय चुकलं तेवढं तर सांगा. मी महिला आहे म्हणून तुम्ही आमच्याकडे असं पाहता. ही जिजाऊची लेक, ही सावित्रीची लेक रात्रंदिवस तुमच्यासाठी मरते खपते आहे. आणि तुमच्या गावातच तुमची लोक जर अशा पद्धतीने वागणार असेल तर काय होईल सांगा दादा? कोण कोणा विश्वास ठेवेल? ठेवेल का कोणी विश्वास? हा आहे का कोण माईचा लाल? त्या 10 पट्ट्यांना म्हणावं, तुमच्यातल्या एकाने तरी म्हणावं का आम्ही हिंदुत्वासाठी लढतोय, आम्ही धर्मासाठी लढतोय. घरातून घरातून पोरी उचलून येतील, एवढा लव जिहाद माजलाय. आणि मग एक ताई, एक महिला एवढ्या खंबीरपणे सांगते की होय, मी लढते हिंदुत्वावर, मी लढते विकासावर, मी अश्रू पुसते सगळ्यांचे. आणि तुम्ही जाणून बुजून गावामध्ये जर असं घाणेरडं राजकारण करणार असाल तर उपयोग काय त्याचा? कसला देव आणि कसला धर्म राहिला? कुठे राहिला पंत? हा, आपण संत महंताच्या गावचे म्हणतो ना, आपण म्हणतो सत्पाती दान करायचं ना, का ते फळतं म्हणतो का ना दादा? सांगा तुम्ही बरं. मी तुमचे आशीर्वाद घ्यायला आले ना, आणि मी तुमच्याकडे येत नाही असं आहे. प्रत्येक गोष्टीला तुम्ही हाक मारली की मी धावून येते. प्रत्येक प्रश्न तुमचा सोडवण्यासाठी मी सज्ज असते. नळ पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी मी पाणी नाही तिथे रिवाईज करून घेतली. 10-10 वेळा अधिकारी ह्या गावात आणले. काय नाही केलं? पहिल्यांदा निवडून दिलं तेव्हा पण पहिल्यांदाच तुम्ही माझ्या कक्षेत आला होता. त्यावेळी सुद्धा 7 साली सगळ्यात जास्त काम मी इथे केलेलं आहे, या येडगावमध्ये केलेलं आहे. पुनर्वसनाचे प्रश्न सोडवण्याची मी दाखवली धडक. का बरं 20 वर्ष मग वल्लभ बेनके आमदार होते, कृष्णा कोड्याचा दिवा घेऊन फिरत होते, का नाही तुमचा पुनर्वसनाचे प्रश्न सोडवले? का नाही सोडवले? का नाही गाडी अडवली कधी? बाई ताट उचलू शकते, बाई एवढे रेलिंग करू शकते.
कोणाची हिंमत झाली का मुख्यमंत्र्याचं ताट उचलायची? मग एक महिला, जिजाऊची लेक, सावित्रीची लेक इथे तुमच्यासाठी लढा देते आणि म्हणते एक संधी पाहिजे, फक्त एक संधी, एकदा संधी द्या, पुन्हा पुन्हा नाही. पुन्हा पुन्हा तुमच्या दारात येतात ना, ते नियत चांगली ठेवून येत नाही, त्यांना डल्ला मारायचा असतो. मला कुठे डल्ला मारायचा नाही, माझं कुटुंब अगदी चांगलं आहे. माझ्या पाठीमागे संस्था आहेत का? कारखाना उभा राहिला, कारखान्याचे 1200 कर्मचारी आज रस्त्यावर आहेत. कोणाचा पैसा आहे? कोणाच्या पैशातून पगार जातात त्यांना? आज आपल्या ऊसाला 200 रुपये भाव देत नाही, वेळेवर ऊस काढला जात नाही, माप बरोबर होत नाही, पण तिथे सुद्धा त्यांना इथे पण येऊन का पाहिजे राज्य, आणि ते सुद्धा आमच्या शेतकऱ्यांचे पैसे खाऊन आमच्या शेतकऱ्यांच्या पगारातून जातात ते 1200 जेवढे कर्मचारी आहेत तेवढ्यांना पगार. 200 रुपये ऊसाला बाजार द्या म्हणलं तर देतात का? माझीला शरद सोनवणेला तुम्हाला रिक्षा दिसते, काय काय केले त्याने धंदे, कोणतं विधायक काम केलं, बिबटे घालवले का? असे बिबटे जातात का? हा, त्याच्यासाठी नसबंदी करायला लागते. त्याच्यासाठी पुढाऱ्याची लेक नाही, पुढाऱ्याची सून नाही, पुढाऱ्याची बायको नाही, पुढाऱ्याची आई नाही. मी सर्वसामान्य कुटुंबातली आहे, मला संस्कार आहे, मला आवड आहे की समाजकारणाची. मी अजूनपर्यंत अष्टविनायक केलेलं नाही, मी अजून गोवा बघायला गेली नाही. 22 वर्ष इथे आणि 13 वर्ष मुंबईत काढले, आणि तुम्ही लोक इथे माझ्यासमोर मलाच सांगताय का ताईचं चिन्ह सुद्धा तुम्हाला माहिती नसावं काय? तुम्ही महिलांना सांगणार? त्या माझ्या महिला भोळ्या भाबड्या बिचाऱ्या, घरामध्ये जसं त्या जगतात, घरात जसं ते स्वतःला त्रास करून घेऊन सगळ्यांना समाधान देतात, तशी तुमची ताई तालुक्यात, जिल्ह्यात सगळीकडे तुम्ही पाहताय. लढा कोणासाठी देते मी, कोणासाठी लढते मी, कोणासाठी मरते मी? आणि मी काय म्हटलं की फक्त एकदा विरोधाच्या बाकावर बसून मी 22 वर्ष काढली आहे, विरोधी पक्ष नेता म्हणूनच काढली ना दादा. मी सत्तेत आहे, मी सत्तेत होते का जिल्हा परिषदेमध्ये? पण मी नाही म्हटलं का कधी? नाही हा शब्द कधी बोलली का तुम्हाला? कोणी काही मागू दे, कोणी कुठल्याही कामाला सांगू दे, आशा ताई उभी आहेच, करणारच, देणारच. मग देणाऱ्या कपिला गाईसारखी मी जर उभी आहे तर तुम्ही माझा अपमान कसा करू शकता? कसा करू शकता? जन्म देणारी कोण आहे? ती महिलाच आहे ना. अधिकार दिला कोणी तिचा अपमान करायचा? संपूर्ण पुणे जिल्ह्यात 13 तालुक्यात एक महिला एका पक्षाने दिली नाही, तरी तुमची ताई उभी राहिली चौथ्यांदा रणांगणामध्ये. तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे, तुम्ही म्हणायला पाहिजे की अरे सगळे लोक 4 महिने कुचकुच चालली आहे तालुक्यामध्ये, की अरे ज्येष्ठ म्हणतात त्या दादांसारखे द्यावं त्या बाईला एकदा एकदा होऊन जाऊ दे, अशी सगळ्यांची भावना आहे. माझ्या लाडक्या बहिणींना वाटतंय का एकदा तरी बाई झाली पाहिजे. 50 वर्षाच्या इतिहासामध्ये तुम्ही बाई दिली नाही, का बरं? काय कारण काय?
राज्य चालवली नाही, झाशीच्या राणीने केलं नाही राज्य, राणी लक्ष्मीबाईंनी केलं नाही, जिजाऊंनी केलं नाही, शिवबा जन्माला घातला नाही, स्वराज्याचं तोरण बांधलं नाही. सावित्रीबाईंनी करोना काळामध्ये मी तुमच्याकडे इथे इथे येऊन तुम्हाला सेवा दिली का? तर सावित्रीबाईंनी त्यावेळेला महामारी आली तर पुण्यामध्ये पाठीवर लोकांना घेऊन काम केलं. मग मी सुद्धा करोनामध्ये वाटेल तेवढी रात्र दिवस पळाली. पळाली की नाही पळाली? बाळांनो, तुम्ही पाहिलं की नाही पाहिलं? हा, सगळ्यात पहिला RH मध्ये घुसणारी मी आहे, रक्षा तोडणारी मी आहे, त्या बाईची डेड बॉडी काढणारी मी आहे, त्या बाबाला बाहेर काढणारी मी आहे. आणि मग तुम्ही विसरता हे सगळ्या गोष्टी विसरता. म्हणून माणसाच्या मनाला काळजाला कुठेतरी लागतं. जो करतो ना त्याला तळतळ असते. देणाऱ्या माणसाला एवढं दुखवायचं नसतं. मला पूर्ण विश्वास आहे का 20 तारखेला या सगळी जनता तयारी करून बसलेली आहे. रात्रीच्या 12-12 वाजेपर्यंत दादा मी फिरते. 12-12 वाजेपर्यंत नेतवडमध्ये काल विचारा 11:30 वाजता होती मी, तरी बायका बसून होत्या त्या याच्यामध्ये ते माळशेज घाटाच्या पुढे, त्या राज लॉनच्या पुढे सांगलीला, तिकडच्या ऐनेवाडीला, तिथे बायका कांदा लागवड करून येऊन 200-200 बायका बसलेल्या होत्या. फक्त त्यांचं म्हणणं एकच होता का आम्ही ताईकडे गेलो का हक्काने आम्हाला ताईला सांगता येतं, आमचं ताई लगेच ऐकते, आम्हाला लगेच मदत मिळते, म्हणून आम्हाला यावेळेला ताई पाहिजे. लोकांचा हा कानोसा मी घेतला म्हणून मी फॉर्म ठेवताना विचार केला का एकाही महिलेला, एवढे पक्ष 1750 आहेत पण एका महिलेला संधी दिली नाही. आरक्षणाच्या गप्पा मारतात, आरक्षणावर बोलतात, महिलांवर बोलतात. आणि मग इथे तिकीट देताना मला शब्द दिला, माझा शेवटपर्यंत एबी फॉर्म आला नाही तरी सुद्धा मी म्हटलं माझ्यासारखी वाघीण, तुम्ही मला वाघीण म्हणता, रणवाघिणी म्हणता, 5 वर्ष मला बोलत राहता की बाबा ही खरी वाघीण आहे. मग त्या वाघिणीने जर फॉर्म मागे घेतला असता तर राजकारणात कोणी चांगला माणूस येणार नाही. राजकारणाला कीड लागलेली आहे, ती राजकारणाची कीड धुवायसाठी आशाताई उभी राहिलेली आहे. महिलांचा सन्मान करण्यासाठी आशाताई उभी राहिलेली आहे. त्या सभागृहामध्ये बिल पास करायचं असेल, तिथे न्याय मिळवायचा असेल तर आशाताई सारखा टाहा फोडणारी पाहिजे. राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला मी भीक घालत नाही का तर अन्याय सहन करणार नाही. माझा तालुका, माझ्या जनतेचा तालुका आणि या जनतेच्या तालुक्यामध्ये येऊन चोरून चोरून बैठका घेणार, सगळ्या पक्षांना बरोबर घेऊन जावं या भूमिकेतून मी घेतली ना भूमिका. का आम्हाला नाही वाटत का आमच्या तालुक्यामध्ये रोजगार तरुणांना मिळाला पाहिजे, महिलांना हाताला काम मिळालं पाहिजे? मग चोरून बैठका कशासाठी? म्हणून एवढा आक्रोश केला ना मी, म्हणून आक्रोश केला की नाही? आणि मग कोणासाठी? माझ्यासाठी केलं मी. अधिकाऱ्याला घोडे लावायचे, आल्या आल्या लाईट गेली म्हटले, किती मिनिटात लाईट आली, किती मिनिटात, सेकंड लागला का? मग घोडे लावायचे असले का ताई पाहिजे. काय माझं कोणाशी वाईट आहे, कोणाच्या बांधाला बांध आहे? मी कोणाच्या आधारात नाही, मधात नाही, मी माझी जनता आणि मी.
आणि ज्यांना मोठं केलं तेच या ठिकाणी अशा वर्गणा करत असतील तो उपयोग काय? कोणी संप्रदायाला विचारणार नाही, कोणी कोणावर विश्वास ठेवणार नाही. म्हणून संदीप भाऊ, विचार करताना 10 वेळा विचार केला पाहिजे की आपली एक चूक एखाद्याचं आयुष्य बर्बाद करू शकते, एखाद्याचं स्वप्न भंग करू शकते. मी तर मतानी आहे, मी स्वप्न पाहिले, मी धैर्यवेडी आहे. मी धैर्य काय बाळगलं की मी एक चांगलं काम करणारी महिला आहे, मला त्या सभागृहात जाऊ द्या, मला एकदा त्या खुर्चीवर बसू द्या. अनेक प्रश्न आहेत या तालुक्यात, दाराघाट फोडायचा आहे, त्या ठिकाणी कुकडेश्वराचा मंदिर अर्धवट पडलेला आहे, त्या ठिकाणी हिरडा प्रकल्प अर्धवट पडलेला आहे, त्याचं त्या ठिकाणी त्या आदिवासी लोकांना न्याय मिळत नाही. दिवसभर बायका असं गोळा करतात कुटीमध्ये आणि तो हिरडा आणून सुकवतात, त्यांना 100 रुपयाचा बाजार भेटत नाही आणि बाहेर देशामध्ये 800 आणि 1000 रुपये किलो जातो. मग तुम्ही सांगा मी काय चुकीचं करते हो? सगळ्या गोष्टीत दुःख आलं की सगळ्यात पहिले मी सगळ्यात पुढे असते. हे तेव्हा गायब असतात सगळे, उभे राहिलेले 10 गडी आहेत. तुम्ही पाडणार ते 10 गडी ताईला देणार का निवडून? महिला सगळ्या निवडून देणार का? करा सगळ्यांनी हात वर बघू. सगळे हनुमानाच्या दारात बसले, सगळ्यांनी हात करून सांगा का ताई एक संधी तुझ्यासाठी, चल तुझ्यासाठी देऊन टाकलं एकदा अर्पण. आणि सगळ्या जावयांनी सासरवाडीला जावा, गोड गोड खावा आणि तिथं सांगा, कारण जावयांचा मान फार मोठा असतो. माझ्या तिकडच्या उदापूर डिंगोरे त्या पट्ट्यातून 5 मतदारसंघ फिरून आली मी, सगळीकडे सुरुवात झालेली आहे. सगळेजण सासरे सांगतायत मांडव पराती नको. कुंडलिक शेठ आमलेनी सरळ सांगितलं त्या दिवशी वाटकळला का मला मांडव पराती नको, मला काही नको, फक्त माझ्या ताईला 20 तारखेला त्या ठिकाणी धन कुकरचं बटन दाबून त्यांना नाही, मी बाळासाहेबांची कन्या आहे, मी बाळासाहेबांची कन्या आहे, मी संघर्ष कन्या आहेच, आहे की नाही माझ्या याच्यावर? माझ्या कटाऊवर बाळासाहेब आहेत की नाही, अटल बिहारी वाजपेयी आहेत की नाही? पण माझ्या कटाऊटवर दुसरं काही येणार नाही. ज्यांचा मान सन्मान, कारण मी त्या नावाने राज्य केलं इथे, ज्या बाळासाहेबांच्या नावाने मी या तालुक्यात शिवसेना उभी केली, मग एवढं तर माझ्याकडून होणार ना, कारण मी घडवलंय. पंचायत समिती आणली, नगरपालिका आणली, जिल्हा परिषद सदस्य आणले, त्या ठिकाणी कारखान्यावर डायरेक्टर पाठवले, बाजार समिती डायरेक्टर पाठवले, सरपंच घडवले. मग मी एवढं तर माझ्याकडून होणार ना. मग एवढ्याला घडवल्यानंतर त्याच्यातले 4 मी आता ठरवलंय, 5 पांडव बस, 100 कौरवांची मला गरज नाही. 5 पांडवच इतिहास घडवणार. 23 तारखेला गुलाल पण आपला आणि भंडारा पण आपला उचलला जाणार. हे तुमच्या सर्वांच्या विश्वासावर सांगते, सगळ्यांनी सांगितलं म्हणून. माझ्या माता भगिनींनी, माझ्या ज्येष्ठांनी, माझ्या तरुणांनी, सगळ्यांनी हात वर करून सांगितलंय का ताई आम्ही तुमच्या सोबत. 20 तारीख 5 नंबरचं बटन, प्रेशर कुकर कोणाच्याही प्रेशर खाली येणार नाही. आम्ही ताईला एक संधी देणार. 23 तारखेला गुलाल आणि भंडारा आपलाच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.